परवा क्लिनिकमध्ये एक महिला पेशंट आल्या होत्या आणि त्या असं सांगत होत्या की सर, काही दिवसापासून माझं वजन वाढत आहे, मला प्रचंड घाम येत आहे, चालताना दम आणि धाप लागत आहे, बऱ्याच वेळेला हाडं ठिसूळ झालेत अशा पद्धतीने वाटत आहे आणि सगळे सांधे माझे दुखत आहेत, खूप जास्त प्रमाणात चिडचिड होत आहे. ज्यावेळेस मी तिची केस घेतली तर एक गोष्ट माझ्या लक्षामध्ये आली. मी तिला असं विचारलं की मॅडम, तुमच्या गर्भाशयाच्या पिशवीचं ऑपरेशन झालेलं आहे का? तर त्यांनी मला हो असं उत्तर दिलं की त्यांच्या गर्भाशयामध्ये गाठ असल्यामुळं गर्भाशयाची पिशवी काढून टाकलेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस गर्भाशयाची पिशवी काढून टाकली जाते तर अचानक प्रचंड घाम येणं, दम लागणं, धाप लागणं, वजन वाढणं, हाडं ठिसूळ झाल्यासारखे वाटणं ही लक्षणं भरपूर महिलांच्यामध्ये कॉमनली बघायला मिळतात. तर हे कशामुळे होतं? तर गर्भाशयाची पिशवी काढून टाकल्यानंतर शरीरामध्ये तो जो गर्भाशय आहे किंवा गर्भाशय काढून टाकल्यानंतर त्या ठिकाणी पोकळी निर्माण होते आणि भरपूर वात त्या महिलांच्यामध्ये वाढायला चालू होतं आणि त्या महिलेची कॅल्शियम लेवल जी आहे ती कमी व्हायला चालू होते. याच्यामुळं ही सगळी लक्षणं निर्माण होत असतात. या पेशंटमध्ये जर प्रवाळ पंचामृत रस, लाक्षादी गुगुळ आणि वातनाशक औषधं जर चालू केली, खूप चांगल्या पद्धतीनं अशा महिला पेशंटना हा उपशय मिळत असतो.